लय डोकं लावलंय आता, थांबायचंच नाही अजिबात. अहो, त्या छत्रीमुळे त्या छत्रीमुळे ती टीव्ही छत्री छत्री छत्रीमुळे तर झालंय त्या टीव्ही. मराठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. पाहू शकता पूर्ण मीडिया या गाडीमध्ये आहे.
थांबव यार गाडी आता. तरी टपरीवर थांबूया आता.
ताडपत्री केलेली मित्रांनो, पाहू शकता इतका जोरदार पाऊस चालू असताना देखील मराठी मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष मी ज्ञानदेव ज्ञानदेव काशीराव भोसलेच्या माध्यमाच्या माध्यमातून स्वतः ताडपत्री या मीडिया गाडीच्या मीडिया रथावर ताडपत्री टाकण्याचं काम करत आहेत. मनोजदादांच्या स्वागतासाठी हजारो मावळे पावसात भिजून मनोजदादांच्या स्वागतासाठी रस्त्यावरती उभे आहे.
आता आपल्याला कपडे बदलायचे.
वाढला बरं का पाऊस, खूप वाढला पाऊस. आता पैठण पासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. हा
पाऊस आहे, पाऊस पाऊस, प्रचंड पाऊस आहे. पावसात मराठे मुंबईच्या दिशेने निघतायत. ए उतर उतर उतर. बद्री भाऊ, आपण बघतोय आपले बद्री भाऊ या ठिकाणी कशा पद्धतीने पावसात भिजलेले आहेत. कसं वाटतंय बद्री भाऊ, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय ना? ए मध्ये येऊ नका दोघं लोक. लय भिजले तुम्ही. अगोदर आले होते मग तिथे.
अरे माझ्या वायफरला थोडे फुलं गुंतलेत.
पावसात लय मजा आहे. कसं आहे, पाऊस चालू आहे, मराठ्यांची विराट रॅली मुंबईच्या दिशेने निघाली आहे आणि प्रचंड पाऊस आहे. शेअर करा सगळ्यांनी. बॅग आहे का माझी? बॅग आहे का? हो, ती बॅग आहे का? बॅग आहे का? हा, पावसात भिजते का बघा बरं. नाही, छोटी छोटी छोटी. हा
म्हणलं चल भाऊ, पण
तेवढा राहिला का तिथं? छोटी का? इकडे घ्या बरं छोटी. हा नाही नाही, ती नाही, तिच्यापेक्षा मोठी जरा, तिच्यापेक्षा. प्रचंड पाऊस, रिम झिम रिम झिम पाऊस धारा. प्रचंड पाऊस आहे.
गाडी थांबवा, छत्री घेऊन गाडी
हो, एक मिनिट थांबा, बॅग घेऊ द्या मला.
हो, मला
दाखवले ना.
आपकी बाटिया, आप अपनी माँ कल्पना बाटिया को वहाँ वाहना ढूंढते हुए रखी गई मंडप वहाँ चले जाइए। आपकी माँ कल्पना बाटिया आपकी वहाँ राह देख रही है।
घरातील एक जण का होईना पण हा या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय. आता ह्याची जर संपूर्ण म्हणजे किती एकूण किती वाहनं आहेत काय हे ज्यावेळेस शिवनेरीचं शिवरायांचं दर्शन घेऊन मनोज जरांगे हे पुढे निघतील त्यावेळेस खरा अंदाज येईल, कारण की आता अनेक जण म्हणजे हा जो रस्ता आहे हा सिंगल रस्ता असल्यामुळे इतर जे रस्ते आहेत शिवनेरीकडे जाणारे त्या त्या रोडनी अनेक गाड्या गेलेल्या आहेत. आपण हा सिंगल रोड असल्यामुळे आपण पाहतोय की एका माग माग एक अशा गाड्या आहेत, परंतु इतर ठिकाणाहून सुद्धा मोठ्या संख्येने.
जी वाहनं आहेत ही शिवनेरीकडे गेलेली आहे. त्यामुळे उद्याच लक्षात येईल की एकूण किती वाहनं आहेत आणि ती संख्या सुद्धा ज्यावेळेस फोर लाईनला हा मोर्चा लागेल त्यावेळेस लक्षात येईल की किती ही संख्या आहे. आणि ही संख्या जे काही रिपोर्ट असतात गृह विभागाला जातात, पोलीस प्रशासनाचे जे रिपोर्ट असतात ते साहजिकच आतापर्यंत सरकारपर्यंत पोहोचलेले आहेत. एकूण किती वाहनं आहेत, त्यामध्ये जो समाज आहे तो किती संख्येने सहभागी झालेला आहे, त्या अनुषंगाने तयारीही झालेली आहे. जे काही समिती आहे ती समिती शिवनेरीवर आज मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी येणार आहे, त्या ठिकाणी ते चर्चा करणार आहेत. परंतु आता चर्चेतून मार्ग सुटणार नाहीये, कारण की आतापर्यंत अशा असंख्य चर्चा झालेल्या आहेत. गेल्या वेळेस वाशीमध्ये जे काही जी आर काढला त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे समाजामध्ये एक रोष आहे आणि त्यामुळे ह्या वेळेस चर्चा असतील, खोटी आश्वासन असतील, हे मात्र समाज आता ऍक्सेप्ट करणार नाहीये. जोपर्यंत अंमलबजावणी होत तर मराठा समाज मुंबई सोडेल असं सध्या तरी वाटत नाहीये, कारण की ज्या काही समाजाच्या भावना आहेत त्या भावना प्रत्यक्षात ज्यावेळेस मोर्चामध्ये जी मंडळी सहभागी झालेली आहेत त्यांच्या बोलण्यातून लक्षात येतं की त्यांच्यामध्ये जी आरक्षणाची मागणी आहे आणि त्या मागणीच्या अनुषंगाने ते जी मुंबईला जात आहेत त्याची तीव्रता त्यांच्या बोलण्यातून लक्षात येते. यामुळे जो काही विशेषतः मराठा समाजाचे आमदार मंत्री असतील किंवा इतर आमदार मंत्री असतील त्यांना सुद्धा ह्या समाजाने मतदान दिलेलं आहे. यामुळे साहजिकच आहे ह्या लोकांच्या लोकप्रतिनिधीतून अपेक्षा आहेत. ज्या प्रकारे बीडचे खासदार असतील किंवा धाराशिवचे खासदार असतील, या मंडळीने जसं माजलगावचे आमदार आहेत जशी उघड भूमिका घेतली, जसे की केज मतदारसंघाचे आमदार आहेत विजयसिंह पंडित, ह्या मंडळीने जशी उघड भूमिका घेतली, जाहीर पाठिंबा दिला, तर तसे इतर मंत्री किंवा आमदार पुढं का येत नाहीत असा प्रश्न, संतप्त सवाल सुद्धा याच समाजातून उपस्थित होत आहे. हे बघा, हे जे आहेत अशा प्रकारे ताडपत्र, म्हणजे किती पाऊस आला तरी मध्ये पाणी जाण्याचा संबंध नाही, म्हणजे पाण्याची टाकी असेल, हे सगळं म्हणजे पूर्ण तयारीने, म्हणजे मुंबईत किमान पंधरा दिवस किंवा वीस दिवस एक महिना राहायची वेळ आली तरी सुद्धा ही मंडळी सगळी तयारी करून आलेली आहे. आणि जे काही छोट मोठे छोटे मोठे गावं आहेत या म्हणजे चलो मुंबईच्या मार्गावर, तर अशा प्रकारे हे आपण पाहू शकतो की मोठमोठ्या कमानी लावलेल्या आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जेवढी संख्या आहे त्या संख्येनुसार तो तो समाज बांधव छोटे छोटे गावातला तो संबंधित रस्त्यावर येऊन थांबतोय आणि मनोज जरांगे यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतानाही दिसतोय.